सांगली आयुक्त सत्यम गांधी साहेबांनी सांगली महानगरपालिकेची आयुक्ताची धुरा सांभाळल्यापासून अनेक धडाकेबाज समाचिताचे आणि विकासाचे निर्णय त्यांनी घेतले परंतु सांगली मिरज कुपवाड या महानगरपालिकेचे विकास काम करत असताना सांगलीमधील काळीखन परिसराचे केलेले आकर्षक सुशोभीकरण विद्युत रोषणाई लेझर शो, शो कारंजे आणि मॉर्निंग वॉक रॅम्प यामुळे सांगलीकरांना एक नवा मनोरंजनाचा मनोरंजनाचा पर्याय उपलब्ध झाला आहे जसे सांगलीतील काळी सुशोभीकरण केले आहे तसेच मिरज गणेश तलाव देखील करावा त्यामध्ये विद्युत रोषणाई लेझर शो कारंजे आणि मॉर्निंग वॉक रॅम्प अशा अनेक सोयी सुविधा जसे सांगली येथील काळी या ठिकाणी दिल्या आहे त्याच पद्धतीने गणपती तलाव येथे करावे आणि मिरजकर नागरिकांनाही एक मनोरंजनाचा पर्याय उपलब्ध करून द्यावा अशा मागणीचे पत्र शिवसेना मिरज विधानसभा प्रमुख यांनी आयुक्त साहेबांच्याकडे निवेदनाद्वारे केले आहे यावेळी शिवसेना सांगली जिल्हा महिला प्रमुख रुक्मिणीताई आंबिगिरे आणि शिवसेना सांगली शहर प्रमुख पायलताई पाटील आणि शिवसैनिक उपस्थित होते सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची आयुक्तपदी धोरा सांभाळल्यानंतर माननीय आयुक्त साहेब सत्यम गांधी साहेबांनी अनेक धडाकेबाज निर्णय घेतले ते लोकहिताचे समाजहिताचे निर्णय त्यांनी घेतले त्याच पद्धतीनं कामाची त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतले आणि त्या पद्धतीनं या सांगली शहरामध्ये काळीखन आहे त्या काळीखनला करण्याचंही काम त्यांनी त्या ठिकाणी केलं त्यामध्ये लेझर शो आणि कारंजा आणि मॉर्निंग वॉक रॅ रॅम्प अशा अनेक सोयीसुविधा देऊन सांगलीकरांना एक मनोरंजनाचा पर्याय त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे परंतु ते करत असताना मिरज या शहराचा त्यांना विकास पड विसर पडला आहे का असं या ठिकाणी आमची शिवसेनेची धारणा झालेली आहे म्हणून आम्ही त्यांना आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही मागणी केलेली आहे शिवसेनेतर्फे की जसं तुम्ही सांगली येथील काळी खन या ठिकाणी जे सुशोभीकरण केलेलं आहे त्यामध्ये तुम्ही अनेक सोयीसुविधा दिलेल्या आहे त्याच पद्धतीनं आमच्या ऐतिहासिक मिरज शहरामध्ये त्या ठिकाणी ऐतिहासिक तलाव जी गणपती तलाव आहे त्यामध्येही तुम्ही मॉर्निंग वॉक रॅम लेझर शो आणि कारंजा आणि ज्या पद्धतीनं सांगलीमध्ये जे सोयीसुविधा दिलेला आहे त्याच पद्धतीने मिरज या ठिकाणी गणपती तलाव या ठिकाणी तुम्ही करावं आणि तसाच मनोरंजनचा पर्याय हा मिरजकरांना नागरिकांना पण द्यावं अशी आमची या ठिकाणी शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी आम्ही निवेदन आणि मागणी केलेली आहे या मागणी आणि निवेदन करत असताना माझ्या सर्व पदाधिकारी शिवसेनेचे आमच्या बरोबर आहेत